पण त्यांच्या या विजयामध्ये एक खारीचा वाटा आमचा देखील असावा, कारण मुश्रीफ साहेब हे विकास पुरुष आहेत. विकास आणि मुश्रीफ साहेब हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मुश्रीफ साहेब जिथं आहेत तिथं विकास हा शंभर टक्के.
जसं पूर्वी हत्तीचे बळ देणारे देखील आमच्याबरोबर राजू खनगाव वगैरे आले होते, तसं यांनी हत्तीचंच बळ दिलं, दुसऱ्या हत्तीचं बळ या लोकांनी दिले म्हटलं चुकीचं ठरणार नाही. त्यांचं मी शहराच्या वतीनं मी निश्चित स्वागत करेन.
कागल विधानसभेचे महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांना पाठिंबा देण्याचे सत्र सुरूच आहे. आतापर्यंत अनेक मंडळांनी तसेच प्रमुख मंडळींनी पाठिंबा दिला आणि आज तर चक्क उबाठा शिवसेनेचे शहर प्रमुख संतोष चिकोडे, उपशहर प्रमुख संदीप कुराडे व त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. यांच्या या प्रवेशाने नक्कीच गडहिंग्लज शहरात विरोधकांच्या मनात एक भीतीचे वातावरण निर्माण होईल, यात काही शंका नाही.
चिकोडे साहेब, आज तुम्ही मोठ्या संख्येने उबाठा शिवसेनेमधून महायुतीच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मुश्रीफ साहेबांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. नेमका पाठिंबा देण्याचं मागचं कारण काय?
मुश्रीफ साहेब तर निवडून येणार शंभर टक्के, यात काय वाद नाही. पण त्यांच्या या विजयामध्ये एक खारीचा वाटा आमचा देखील असावा, कारण मुश्रीफ साहेब हे विकास पुरुष आहेत. विकास आणि मुश्रीफ साहेब हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मुश्रीफ साहेब जिथं आहेत तिथं विकास हा शंभर टक्के. आणि मुश्रीफ साहेबांनी काय काय कामं केलं आहे हे पूर्ण तालुक्याला माहीत आहे, हे मला वेगळं सांगण्याची काही गरज नाही. आज एम I D C देखील ते डेव्हलप करत आहेत. आज प्रत्येकाला रोजगार द्यायचं काम मुश्रीफ साहेब करत आहेत. तसेच कोणाच्या आरोग्याच्या समस्या असू देत, परत अनेक सरकारी ज्या योजना आहेत म्हणजे बांधकाम कामगार असू देत, संजय गांधी निराधार योजना असू देत, श्रावण बाळ योजना असू देत, ह्या सगळ्या योजना घराघरापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलं आहे. आणि हीच विकासाची चालना यापुढेही असंच चालत राहावं आणि शंभर टक्के यांना मुश्रीफ साहेबांना निवडून आणायचं म्हणून आम्ही मुश्रीफ साहेबांच्या सोबत या निवडणुकीत त्यांना साथ दिलेली आहे.
तुमच्यासोबत युवक वर्ग तसेच परिसरातील नागरिक यांचं पाठबळ मोठ्या संख्येने आहे. एकूणच तुमच्या वॉर्डातून, तुमच्या परिसरातून किती मताधिक्य तुम्ही साहेबांना येणाऱ्या निवडणुकीत देणार आहात?
आता आमचं टार्गेट तर तसं आहे की टोटल गडहिंग्लजमधून कमीत कमी पाच हजारच्या वर म्हणजे सात सात ते आठ हजारचं लीड या गडहिंग्लजमधून मिळावं.
तुमच्या पदाधिकारी नाव घ्या.
त्यात कमीत कमी आमचं एक दोन तीन हजाराचं मतदान हे शंभर टक्के मुश्रीफ साहेबांना आम्ही करू, हे आमचे एक आश्वासन आहे. आणि मी सो इथे येत असताना माझ्यासोबत आमचे स पूर्ण टीम म्हणजे सर्व आमचे श उपशहर प्रमुख असू देत, शाखा प्रमुख असू देत, आमच्या महिला असू देत, या सर्वांना एकत्रित घेऊन येणार आहे. त्यामुळे शंभर टक्के जास्तीत जास्त मतदान आम्ही मुश्रीफ साहेबांना करून घेऊ.
किरणना संतोष चिकोडेसारखे एक युवा नेतृत्व आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. काय सांगाल, संतोष चिकोडेच्या येण्याने कितपत गडहिंग्लज शहरात ताकद वाढली आहे?
गेल्या पाच दहा वर्षापासून संतोष चिकोडे आणि त्यांच्या सहकार्याचं काम आम्ही बघतोय.
गावामध्ये कुठं अन्यायकारक विषय होत असेल तर संतोष चिकोडेचा आवाज निश्चितपणे उठला आहे. चांगल्या कामाकरता गडहिंग्लज शहरामध्ये चांगला विकास व्हावा आणि कुणावर अन्याय होऊ नये अशा पद्धतीने त्यांचे त्यांचे प्रयत्न असतात. आज त्यांच्या सर्व सहकार्यामुळं उबाठा गटाचे हे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष शहरातल्या चिकोडेच्या सह आज मुश्रीफ साहेबांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. खरोखरच गडहिंग्लज शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची आणि मुश्रीफ साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांची त्यांनी ताकद वाढवली आहे. जसं पूर्वी हत्तीचे बळ देणारे देखील आमच्याबरोबर राजू खनगाव वगैरे आले होते, तसं यांनी हत्तीचंच बळ दिलं, दुसऱ्या हत्तीचं बळ या लोकांनी दिले म्हटलं चुकीचं ठरणार नाही. त्यांचं मी शहराच्या वतीनं मी निश्चित स्वागत करेन. कुठल्याही परिस्थितीमध्ये गडहिंग्लजच्या सर्व विकास कामामध्ये त्याचाही त्यांचाही हातभार असेल. त्यांना असं वाटणार नाही की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो आणि माझा अपमान झाला किंवा मला सामावून घेतला नाही किंवा मला विश्वासात घेतला नाही, असं कदापि त्यांना वाटणार नाही. उबाठा गटात असल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यानंतर आपल्या सर्वांचा विकास करण्याकरता मला चालना मिळाली असंच नक्की त्यांचं मन म्हणून जाईल भविष्यामध्ये, एवढी मी त्यांना खात्री देतो.